छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात बनावट नोटांचा कारखाना उघडकीस आला. वाळूज MIDC परिसरात छापा टाकून पोलिसांनी 500 रुपयांच्या बनावट नोटा छापणारा छपाई कारखाना उद्ध्वस्त केला आहे. या कारवाईत जवळपास 59,50,000 रुपयांच्या बनावट नोटा तसेच नोटा छापण्यासाठी वापरण्यात येणारी प्रिंटिंग मशीन, शाई, विशेष कागद, लॅपटॉप आणि इतर साहित्य जप्त करण्यात आले आहे. या प्रकरणात सात आरोपींना अटक करण्यात आली असून मुख्य सूत्रधार अंबादास रामभाऊ ससाने हा फरार आहे. पोलिसांनी त्याच्या शोधासाठी विशेष पथक नेमले आहे. सुरुवात एका छोट्या तपासापासून झाली. दोन युवक बनावट नोटासह पकडले गेले आणि पुढील तपासातून ही मोठी रॅकेट समोर आली. या टोळीने आतापर्यंत तब्बल 2 कोटी रुपयांच्या बनावट नोटा तयार केल्या असाव्यात, असा पोलिसांचा अंदाज आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार हे बनावट नोटांचे रॅकेट केवळ छत्रपती संभाजीनगरपुरते मर्यादित नसून बीड, पुणे, छत्रपती संभाजीनगर अशा इतर जिल्ह्यांमध्येही नेटवर्क पसरलेले आहे. सर्व नागरिकांना अनोळखी व्यक्तीकडून मिळालेल्या नोटा काळजीपूर्वक तपासाव्यात. बनावट नोटांचा संशय आल्यास तातडीने जवळच्या पोलीस स्टेशनशी संपर्क साधावा.